तालुक्यामध्ये, वसमत शहरामध्ये सर्वत्र अवैध धंदे हे मोठ्या संख्येने फोफावत आहेत. आज महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय उपविभागीय कार्यालय वसमत या ठिकाणी आम्ही अवैध धंदे बंद करावे या मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर वसमतच्या सर्व शहरातील गल्लीबोळामध्ये अवैधरित्या गांजा विकला जातो, दारू विकली जाते, मटका जोरात चालू आहे. सर्व या गोष्टी आमच्या प्रशासनाच्या डोळ्याच्या समोर सुरू असताना प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे, कुठलीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. आज वसमत तालुका हे अवैध धंद्यासाठी अतिशय अनुकूल तालुका म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख झालेली आहे. आमच्या पोलीस प्रशासनाकडून फक्त नाट्यमय पद्धतीनं कारवाई केली जाते आणि त्यानंतर परिस्थिती जैसे थे तैसे होते. या अवैध धंद्यामुळे अनेक तरुण हे वाममार्गाला लागलेले आहेत, कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि अशा ह्या गोष्टी या वसमत तालुक्यामध्ये होऊ नये यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. 8 दिवसामध्ये जर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कुठलीही कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही 8 दिवसाच्या नंतर लोकशाही मार्गाने महाविकास आघाडीच्या वतीनं वसमत शहरामध्ये तीव्र आंदोलन करू.
यांच्या आशीर्वादानं त्यांच्या रेतीच्या गाड्या सुरू आहेत, त्यांचे मटके सुरू आहेत, काहीतरी क्लब सुरू आहेत आणि काहीतरी नवीन कोणी सुरू केलं त्याला पकडून आणून इथं कारवाई करून दाखवत आहेत की आम्ही प्रशासन कारवाई करत आहोत, धंदे चालू देत नाहीत. पण सर्व धंदे इथं शहरात व तालुक्यामध्ये खुलेआम चालू आहेत. जर प्रशासनाने या 8 दिवसामध्ये धंदेवाल्यांवर पूर्ण कारवाई करून जर बंद नाही केले तर महाविकास आघाडीकडून आम्ही रस्ता रोको करून किंवा उपोषण करून या आंदोलनाचा आम्ही या दोन नंबरच्या धंद्यांचा निषेध व्यक्त करू.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.